नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream homes आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. Nashik मधील Nashik रोड या परिसरामध्ये पुणा हायवेपासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावर, Nashik रोड रेल्वे स्टेशनपासून फक्त दीड किलोमीटरच्या अंतरावर ही सुंदर रेडी पजेशन आपण Property पाहू शकतात. देण्यात आलेला हा स्पेस बघू शकतात. अतिशय प्रीमियम आणि लक्झरी फील या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. या प्रोजेक्टमध्ये two B H K, three B H K flats आपणास येथे बघायला मिळतील. देण्यात आलेली लॉबी आपण पाहू शकता, किती सुंदररित्या ही लॉबी डिझाईन करण्यात आलेली आहे. या प्रोजेक्टमध्ये वापरण्यात आलेल्या सगळ्या गोष्टी ब्रँडेड कंपनीच्या आपणास बघायला मिळतील. प्रीमियम फील तुम्हाला या प्रॉपर्टीमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. स्पेशियस लॉबी आहे. या प्रॉपर्टीपासून school, college, super market, medical, petrol pump, A T M सगळे काही हाकेच्या अंतरावर आहे. पुणा हायवे एक मिनिटाच्या अंतरावर, Nashik रोड रेल्वे स्टेशन फक्त दीड किलोमीटरच्या अंतरावर आहे. या प्रोजेक्टमध्ये टू बी एच के बाराशे तेवीस स्क्वेअर फीटचा स्पेशियस असा Flat आपण सॅम्पल Flat बघणार आहोत. सगळे Flat पूर्व पश्चिम फेसिंग, मेन डोअर वुडनमध्ये लॅमिनेट करून देण्यात आलेला आहे. मेन डोअर पूर्व पश्चिम फेसिंग येथे बघायला मिळतील. डोअरचा मेन लॉक डिजिटल लॉक आहे. कीलेस एंट्री आपणास या टू बी एच के फ्लॅटमध्ये ही येथे मिळते. आतमध्ये एंट्री करताच ही लॉबी आपणास देण्यात आलेली आहे. या प्रोजेक्टमध्ये ज्या आपणास ॲम्युनिटीज मिळतात यामध्ये lift, allotted parking, C C T V camera आणि बऱ्याच स्पेशल ॲम्युनिटीज देखील यामध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये स्पेशल ॲम्युनिटीजमध्ये podium garden, children play area, green gym, community hall, amphitheatre sitting अशा बऱ्याच ॲम्युनिटीज तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये देण्यात येणार आहे. देण्यात आलेला या टू बी एच के फ्लॅटमधील लिव्हिंगचा स्पेस बघू शकता. स्टँडर्ड लिव्हिंग साईज मिळते. खालील बाजूला वापरण्यात आलेले प्रीमियम अशा टाईल्स बघू शकतात. या टू बी एच के फ्लॅटच्या लिव्हिंगची जी साईज आपणास मिळते अठरा पॉईंट तीन बाय दहा पॉईंट चार अशी स्टँडर्ड साईज लिव्हिंग एरियाची आपणास मिळते. लिव्हिंगला अटॅच रोड फ्रंट फ्रेंच डोअरसोबत ही बाल्कनी येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. लिव्हिंगला जी बाल्कनी आपणास देण्यात आलेली आहे, बाल्कनीचा स्पेस आहे दहा पॉईंट चार बाय चार पॉईंट दहा अशी आपणास ही बाल्कनी मिळते. बाल्कनीच्या खालील बाजूला वापरण्यात आलेली फ्लोरिंग, वरील बाजूला फॉल सिलिंगमध्ये लाईटसोबत फॉल सिलिंग आपणास बघायला मिळेल. यानंतर समोरील बाजूला लोखंडी असे डिझायनर रिलिंग देखील रोड फ्रंट या बाल्कनीला आपणास मिळते. खूपच सुंदररित्या हा पूर्ण प्रोजेक्ट डिझाईन करण्यात आलेला आहे. बिल्डिंगचे बाहेरील बाजूचे एलिव्हेशन देखील खूप चांगले आहे. लोकेशन अतिशय प्राईम आहे. बांधकामाची क्वालिटी देखील चांगली आहे. एकदा या प्रॉपर्टीला साईड व्हिजिट करा, नक्कीच तुम्हाला ही Property, हा Flat आवडल्याशिवाय राहणार नाही. लिव्हिंगमध्येच नऊ पॉईंट दहा बाय तीन असा डायनिंग एरिया देखील आपणास देण्यात आलेला आहे. यानंतर देण्यात आलेला किचन बघू शकता. डबल प्लॅटफॉर्ममध्ये किचन मिळतो, ते देखील व्हाईट कलरच्या ग्रेनाईटमध्ये हा किचन आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. स्पेशियस किचन आहे. लक्झरी फील तुम्हाला या किचनमध्ये डबल प्लॅटफॉर्मच्या किचनमध्ये येईल. हा एक सॅम्पल Flat आहे. असा Flat तुम्ही टू बी एच के इथे डिझाईन करू शकता. देण्यात आलेल्या किचन ट्रॉलीज आपण पाहू शकतात. किचनचा जो स्पेस मिळतो तो नऊ बाय अकरा असा किचनचा आपला स्पेस मिळतो. किचनला लागूनच ड्राय बाल्कनी युटिलिटी स्पेससाठी देखील जागा देण्यात आलेली आहे. युटिलिटी स्पेसमध्ये ड्राय बाल्कनीचा जो स्पेस आहे तो नऊ बाय चार पॉईंट तीन असा स्पेस मिळतो. यानंतर या ड्राय बाल्कनीमध्ये आपणास नळाच्या फिटिंग्स अगदी योग्यरित्या देण्यात आलेल्या आहे. वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी देखील येथे सगळ्या लाईटच्या फिटिंग्स, इलेक्ट्रिकल फिटिंग्स अगदी योग्यरित्या आपणास बघायला मिळतील. या टू बी एच के बाराशे तेवीस स्क्वेअर फीटच्या फ्लॅटमधील हा पहिला कॉमन बेडरूम आहे. या बेडरूमची जी साईज आहे ती बारा बाय दहा या बेडरूमची साईज आहे. देण्यात आलेल्या, वापरण्यात आलेल्या सगळ्या ब्रँडेड आणि प्रीमियम अशा वस्तू या फ्लॅटमध्ये आपणास बघायला मिळतील. बेड ठेवल्यानंतर देखील किती स्पेस या बेडरूममध्ये उरतो तो आपण पाहू शकतात. रोड फ्रंट एक विंडो देखील आपणास या बेडरूमला मिळते. यानंतर कॉमन वॉशरूममध्ये देण्यात आलेला वेस्टर्न कमोड आपण बघू शकता. टेबल टॉप वॉश बेसिंग, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स आणि वापरण्यात आलेल्या प्रत्येक फ्लोरिंग टाईल्स, नळाच्या फिटिंग्स, देण्यात आलेले वॉश बेसिंग, नळाच्या फिटिंग्स अतिशय ब्रँडेड आणि लक्झरी फील तुम्हाला या वॉशरूममध्ये आपणास मिळेल. यानंतर या टू बी एच के बाराशे तेवीस स्क्वेअर फीटच्या फ्लॅटमध्ये देण्यात आलेला हा मास्टर बेडरूम बघू शकतात. या टू बी एच के बाराशे तेवीस स्क्वेअर फीटच्या फ्लॅटमधील हा मास्टर बेडरूम आहे. या बेडरूमची जी साईज आहे दहा बाय चौदा या बेडरूमची साईज आहे. बेडरूम बसल्यानंतर देखील किती जागा, किती स्पेस उरते ते आपण पाहू शकतात. या बेडरूमला attach washroom, attach road front balcony देखील मिळते.
यानंतर देण्यात आलेला बाल्कनीचा स्पेस बघू शकता. फ्रेंच डोअरसोबत बाल्कनी मिळते. यानंतर रोड फ्रंट लोखंडी रिलिंग ते देखील आपणास डिझायनर रिलिंग येथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे, आपण पाहू शकता. रोड फ्रंट बाल्कनी असल्यामुळे Flat ला व्हेंटिलेशन चांगले मिळते, घरामध्ये लाईट, सूर्यप्रकाश चांगल्यारीत्या येतो. यानंतर आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये western commode, table top wash basin, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत आपणास टाईल्स बघायला मिळतील. वापरण्यात आलेल्या प्रत्येक गोष्टी प्रीमियम आणि ब्रँडेड कंपनीच्या या पूर्ण Flat मध्ये, या पूर्ण प्रोजेक्टमध्ये आपणास बघायला मिळेल. अशा प्रकारे या प्रोजेक्टमधील टू बी एच के बाराशे तेवीस स्क्वेअर फीटचा स्पेशियस Flat बघितला, जो Nashik मधील Nashik रोड या ठिकाणी आपणास ही Property, हा प्रोजेक्ट बघायला मिळेल. या प्रोजेक्टला एकदा साईट व्हिजिट करा, नक्कीच तुम्हाला ही Property, हा Flat आवडेल. या Property ची जी किंमत आहे, Flat ची जी किंमत आहे पाच हजार शंभर रुपये प्रति स्क्वेअर फीट याप्रमाणे या Flat ची किंमत आहे. यामध्ये two B H K, three B H K flats available आहे. या Property ला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आजच तुम्ही संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.